सर नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा ना सर आपल्याला.
माझं नाव मनोहर प्रभाकर पवार, मी राहणार पाटोंद्याचा आहे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
ओके, तर आपण आपल्या पोल्ट्रीमध्ये सध्या आहोत. तर ही किती पक्ष्यांची पोल्ट्री टोटल?
6000 पक्षीचं.
6000 पक्षी.
हो.
आणि आपण याला मिल्क चार्जर वापरताय, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं मिल्क चार्जर तुम्ही वापरताय.
हो.
सर, साधारण किती बॅचसाठी तुम्ही मिल्क चार्जर वापरलेले आतापर्यंत?
मी आता माझे 7 बॅच काढले, पहिली बॅचला वापरले, आता 6 बॅचांपासून तीच वापरवलं.
कंटिन्यू वापरताय, म्हणजे टोटल 7 बॅच तुमच्या मिल्क चार्जर सोबत झालेले आहे, बरोबर आहे.
कंटिन्यू. हो, कंटिन्यू.
मग सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर तुमच्या पहिल्या बॅचला वापरलं होतं त्यावेळेस काय काय बदल तुम्हाला जाणवले आणि काय काय फरक पडले पक्ष्यांमध्ये?
हां. मी पहिले बॅचला तेव्हा वापरलं तेव्हा लीक पक्षी जास्त निघायचे, पक्षीला सर्दीचा प्रॉब्लेम यायचा किंवा शेडचा वास यायचा, ड्रॉपिंग व्हायची.
बरोबर बरोबर.
मग आणि मेडिसिन ते कंपनीचं आणायचं, ते मेडिसिन कापून घ्यायचे ते 20,000 रुपये कापून घेतले त्यांनी.
अच्छा, किती कापले होते तुमचे? 20,000 मेडिसिनचे कापून घेतले.
हो हो.
ओके, फीडचे वेगळे.
फीडचे वेगळे.
ओके, मग पुढे काय झालं मग?
मग त्या साधारणतः 90,000 रुपये भेटले तेव्हा पहिली बॅचला.
अच्छा, एका बॅच मागे तेव्हा पण 6,000च पक्षी होते, बरोबर.
हो. 6,000 पक्षी होते तेव्हा.
आणि त्यावेळेस साधारण ॲव्हरेज वेट किती बसलं होतं पक्ष्यांचं?
तेव्हा मी चार्जर वापरलं नाही होतं तेव्हा मग 2200-2300चं वजन भेटलं होतं.
2200-2300 पर्यंत पक्षी झाले 45 दिवसामध्ये.
हां, 45 दिवसात. हो.
जेव्हापासून तुम्ही मिल्क चार्जर वापरायला सुरुवात केलं, आता याचं नाव मिल्क चार्जर आहे म्हणजे आपल्याला कळतं की दुभत्या जनावरांसाठी वापरायचं आहे, बरोबर आहे.
हो.
परंतु तुम्ही हे पक्ष्यांसाठी का वापरायचा निर्णय घेतला मग?
निर्णय आपला सुनील भाऊ त्यांनी सांगितलं होतं, वापरून पाहावं असं.
वापरून बघा.
हो. हां.
अच्छा, म्हणजे इनिशियली तुम्हाला फरक कशावर जाणवला की त्याच्या डायजेशनवरती?
मी पहिले लहान शेड होतं माझं तेव्हा वापरून पाहिलं होतं. मग पहिली बॅचला केव्हा आपण दुसरी बॅचला आणलं मग ते 6, 6.5, 7 हजाराची बॅग भेटायची तेव्हा 7,500 हजाराची.
बरोबर बरोबर. हां,
मग तेव्हा मी दुसऱ्या पहिल्या दिवस साखर पाणी द्यायचं, दुसऱ्या दिवसापासून मग
मिल्क चार्जरचं पाणी सुरू केलं.
40 दिवसपर्यंत.
आता तुम्ही मिल्क चार्जर सुरू करताय, देताय पूर्ण पक्ष्यांना तुम्ही देताय, तर देत असताना त्याचं प्रमाण कसं आहे आणि तुम्ही कसं वाढवत जाता की काय करता, नेमकं किती प्रमाण देता दर हजारी पक्ष्यांमागे?
हां. हो. प्रमाण म्हणजे मी 10 दिवसाने 800 ग्रॅम द्यायचो, परत 10 दिवसाने 1200 ग्रॅम आणि असं 10 दिवसात असं वाढत चालतो.
म्हणजे प्रत्येक 10 दिवसांनी तुम्ही 200 ग्राम वाढवता.
हां, प्रमाण वाढत चालतो.
म्हणजे साधारण पक्षी आणल्यानंतर दुसरा दिवस जर असेल तर हजारी पक्ष्यांना तुम्ही किती ग्राम देता?
हो. आजारी पक्ष्यांना 500 ग्रॅम.
की सहा, पूर्ण हे 6000 पक्षी किती ग्राम देताय?
नाही, 6,000 पक्षींना. 800 ग्रॅम. 6,000 पक्षींना म्हणजे 1000 पक्षीला 100,
6000 पक्ष्यांना 800 ग्राम म्हणजे हजार किती गेले?
हजारी सहा
150 ग्रॅम.
100 ते 150 ग्राम गेलं माझ्या मते, बरोबर आहे?
80 ग्राम. 150 ग्रॅम.
त्या प्रमाणात तुम्ही देताय.
150 ग्रॅम.
पुढे साधारण पुढच्या 10 दिवसानंतर किती? 1000 म्हणजे 1 किलो,
हो, 1200 ग्रॅम.
1200 ग्राम.
1200 ग्राम, म्हणजे साधारण 2-2 3-3 दिवसाच्या अंतराने तुम्ही 200-200 ग्राम प्रमाण वाढवता 6000 पक्ष्यांसाठी.
वाढवतो 6,000 पक्ष्यांना.
ठीक आहे, तर या हिशोबाने तुम्ही देताय.
हो.
मग हे प्रमाण ज्यावेळेस तुम्ही वाढवता त्यावेळेस पक्ष्यांच्या आरोग्यामध्ये, वजनामध्ये काय फरक जाणवतो?
वजना म्हणजे म्हणजे फिडिंग बी चांगला करतो पक्षी आणि ड्रॉपिंग होत नाही आणि वजन बी वाढतं.
अच्छा, आणि मॉर्टॅलिटी
मॉर्टॅलिटी नाही होत ना. हे अटकचे पक्षी मरत नाही स्वतः घरी.
मरत नाही, बरोबर आहे.
हां.
आता मागच्या वर्षी तुम्ही जी बॅच काढली, मागची बॅच, त्या बॅचमध्ये साधारण वेट किती भेटलं होतं तुम्हाला सरासरी?
हम्म, हम्म. सरासरी 2800 साईज लागली माझे.
2800 सरासरी लागली 44 दिवसामध्ये.
हां, 44 दिवसात.
उन्हाळ्यात आणि नाही, विशेष म्हणजे ते उन्हाळ्यात एवढी लागत नाही.
हां
उन्हाळ्यात बॅचमध्ये एवढी लागत नाही
हां, 44 दिवसात 2800 साईज लागली.
हा, लागत नाही.
44 दिवसामध्ये.
हो.
ओके, तुम्हाला असं काही जाणवलं का कधी की 45 दिवस पक्षी घेतो बनायला तर 4 दिवस 5 दिवस अगोदरच पक्षी बनला, असं कधी झालं का?
बरोबर.
40 दिवसात बी होऊन जातो.
बनतो 40 दिवसात सुद्धा पक्षी बनतो, म्हणजे कमी दिवसात बनतो बा पक्षी.
40 म्हणजे कमी कमी दिवसात बनतो.
ओके, आणि साधारण त्याचं ओव्हरऑल हेल्थ वगैरे चांगली राहते.
बरोबर.
बरं, हां, क्वालिटी दाखवतं, बरोबर आहे.
आणि डायरेक्ट क्वालिटी दाखवतो ना ते.
आपण पोल्ट्र्या बघतोच नॉर्मली गावांमध्ये वगैरे, तर ते पक्षी असे सुस्त बसलेले असतात, 2-3 पावलं चालला का पक्षी बसून घेतो.
बस बसून घेतो.
तुमच्या इथं भरपूर पक्षी मस्त पळताय, चालताय, पाणी पिताय, बरोबर आहे.
पडताय, पाणी पितात, शेडचा वास येत नाही.
मग हे एवढी ऍक्टिव्ह असण्यामागचं कारण काय?
हे मिल्क चार्जरमुळे.
ऍक्टिव्ह आहे म्हणजे चालता येते, त्यांचं वेट वगैरे वाढतंय आणि खाऊन पिऊन चांगले बसलेले आहेत बा, बरोबर आहे.
हां, वाढताय. हो हो. पक्षी लंगडा नाही, काही नाही, एकदम आहे पण.
आता त्याची जर तुम्ही साईज बघितली ना, त्याची साईज गुटगुटीत
फ्रेश.
आणि पक्षी असा लांब करत नाही, पक्षी एकदम गोल बनतो डायरेक्ट.
पक्षी दिसतात सगळे, गोल बनतोय,
हा, गोल बनल्यानंतर वजन बी याचं चांगलं येतो.
वजन येतं चांगलं,
हो.
फीड खाण्याचं जे प्रमाण आहे ते वाढलंय का त्यांचं?
ते मग ते वाढतं ना.
वाढतंय, ओके.
हा, वाढतं.
आणि त्यांचं जे खाली विष्ठा पडते तर ती सुद्धा कशी पडते?
हम्म, हम्म, हम्म. ते कडक पडते ड्रॉपिंग.
कडक पडते, ड्रॉपिंग कडक पडते, म्हणजे काय?
हा, ड्रॉपिंग कडक पडते. त्याच्यानंतर ड्रॉपिंग कडक पेल्यामुळे ते शेडचा वास येत नाही किंवा अमोनिया तयार होत नाही शेडमध्ये.
हां, साधारण 1-1.5 वाजलाय आणि बाहेर ह्युमिडिटी जास्त आहे, पाऊस पडून गेला आणि ऊन झालेलं आहे बाहेर, तर ह्या ह्युमिडिटीमध्ये पोल्ट्रीचा वास किती भयानक येतो, बरोबर?
हम्म. हो ना, हो ना.
किती?
आता मी तरी अर्धा पडदे उचलले तरी आपल्या इथं वास येत नाही.
हा, तर आम्ही जवळजवळ येऊन आता अर्धा तास झालाय, काहीच वास येत नाहीये.
नाही नाही ना, वास नाही येत.
नाही तर लगेच निघायला करतं.
असं वाटतच नाही की पोल्ट्रीमध्ये, बरोबर आहे,
आता तिथं तुम्ही आले, रोडावर आले, तिथे लगेच वास यायला असेल तुम्हाला.
लगेच वास येतो.
वास येतो तिथं, बरोबर.
आता येता येता रस्त्यात एक पोल्ट्री होती, तिचा लगेच वास आला, त्याच्यात पक्षी सुद्धा नव्हते तरी वास आला.
हो, रस्त्याने दोन तीन ठिकाणी वास आला.
नाही ना, तरी आता आत्ता गेले तिथं पक्षी.
आणि यात पक्षी असून सुद्धा वास येत नाही,
नाही.
नाही.
म्हणजे वास येत नाही. दुसरी गोष्ट, जास्त मेहनत करायला लागत नाही.
काय मेहनत करायला लागला.
नाही.
तुमचा पक्ष्यांवरती जो मेडिसिनचा खर्च आहे, औषधांचा, तो
तो खर्च
तो हा तो वास.
खर्च कमी होतो.
वाचतो, कमी होतो.
कमी नाही, बंदच झाला.
पक्ष बंदच झाला,
बंदच झाला थोडा वेळ.
वॅक्सिन पण देत नाही ते.
नाही नाही, वॅसलिन बिझ
वॅक्सिन सुद्धा देत नाही तुम्ही. आणि लिव्हर टॉनिक वगैरे
<laughs>
रिव्हर टॉनिक आता मी दूध देऊन देतो.
दूध देऊन देता. मी ते गायांना बी मिल्क चार्जर चालू आहे.
हा, दूध किंवा मग अद्रक. हो, काही नाही चालतं.
अच्छा, आणि त्यासोबत मग तुम्ही आलं वगैरे त्याची पेस्ट देता.
हा आल हो.
ठीक आहे.
म्हणजे ते आयुर्वेदिक वस्तू आहे तेवढं देतो फक्त मी, बाकीचं हा लिक्विडमध्ये काही देत नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्या या सगळ्या कोंबड्या आयुर्वेदिकच बनवल्या तुम्ही.
आयुर्वेदिक बनता म्हणजे मग त्यांच्या कोंबड्या घ्यायला तिथं लाईन लागते ना.
लाईन लागते. पोल्ट्री व्यवसाय करणारे जे काही नवीन पिढी आहे सध्या, किंवा आता पोल्ट्री व्यवसाय आहे तुमच्या भागामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या सगळ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हम्म, हम्म. आम्ही हे आपल्याला तेवढं चांगलं सांगता आलं तेवढं.
हां, की तुम्ही मिल्क चार्जर वापरा, तुमच्याही पोल्ट्रीमध्ये वास कमी होईल, पक्ष्यांची मॉर्टॅलिटी कमी होईल, पक्षी ॲक्टिव्ह होतील आणि चांगले पक्षी तयार होतील.
हां.
जे व्यक्ती आता नॉनव्हेज तसं खायला नाही पाहिजे, पण जे खाताय ते सुद्धा कसं खाताय, तर वॅक्सिन, अँटीबायोटिक आणि हार्मोन्स दिलेल्या कोंबड्या, बरोबर आहे.
हां, बरोबर.
ते खाऊन सुद्धा त्यांचं लिव्हर खराब होणार आहे. जो व्यक्ती खातोय त्याचं आरोग्य खराब होतं.
आता हे साहेब लोक येतात ना, मग ते म्हणे लिव्हर टॉनिक पाजा, हे पाजा. मी त्यांना सांगितलं, त्या म्हणतो तुम्ही पिऊन पहा, मग मी पाजतो म्हणतं, नाही तर मी आपलं मिक्स चार्जर मी खातो म्हणतं.
<laughs> हा हा, मी मिल्क चार्जर खातो, तुम्ही लिव्हर टॉनिक पिऊन बघा.
हां हां, पण ते नाही म्हणत, पहा मग तुम्हाला ते पटल ते द्या बुवा, असं सांगितलं ते.
हा, अच्छा,
ते बी असंच म्हणतात की तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा.
आम्ही सहसा इंजेक्टला म्हणजे बाय चान्स येतात तरी ते
हां.
नाही, मग ते बरोबर आहे ना.
आपण
आणि
तुम्ही
सांगतो तरी
आपल्या
सांगितलं
ते
इथं ते शेडवर जास्ती साहेब येत बी नाही, जाऊ द्या बा, भरोसे माणसं आहे बा असं.
तू पिऊन दाखव मला, मी माझं मिल्क चार्जर खात राहतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि आपल्या अजून एकही बॅच फेल केली नाही अजून.
म्हणजे काय, हा, फेल गेलेली नाही.
हां.
इथं काम करणारे कोण आहे जे प्रॅक्टिकली काम करतात?
नाही, मी स्वतः येणार.
हे दोघं भाऊ आणि बाबा
तुम्ही स्वतःच काम करता.
हां.
स्वतःच करतायत.
म्हणजे पोल्ट्रीवरती आपल्याला मजूर मिळत नाही का बरं? कारण की वास खूप येतो
वासामुळं आणि माखींमुळं आपल्या इथं माखींचंही प्रमाण कमी आहे.
माशीमुळे. माझ्या अंगावरती लगेच माशा बसल्या असते, एकाच्या बी अंगावरती किंवा शर्टवरती माशी नाही,
हां,
माश्या नाही आहे तिथं.
नाही,
बरोबर आहे. म्हणजे काय की जिथं घाण असते जास्त तिथं माशा असतात,
कमी माशा असतात, कमी प्रमाणात.
हे ड्रॉपिंग कधी पातळ झाले मग माखीचं प्रमाण वाढतं.
मासे वाढतं, बरोबर आहे.
हां.
म्हणजे काय की माशा बघूनच आपण सांगू शकतो की ड्रॉपिंग चांगली होते.
चांगली होती.
हां, बरोबर.
माशा नाही, वास नाही, रोग नाही, बरोबर आहे.
काहीच नाही तिथं.
बरोबर.
आणि पक्ष्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं.
चांगलं आहे.
म्हणजे एवढ्या जर चार गोष्टी जर तुम्ही जपल्या तर तुम्हाला हा जो व्यवसाय हा सुद्धा कसा आहे, चांगला जातो.
चांगलं झालं.
मग मिल्क चार्जर तंत्रज्ञान वापरून तुम्ही खुश आहात का?
मग कुठे आहे म्हणजे आज आपली एकही बॅच फेल गेली नाही ना, वाढतीच आहे.
हा, बरोबर आहे. हां, मग आता मिल्क चार्जर तुमच्या हातात लागलेलं आहे, त्यासारखं चांगलं प्रोडक्ट, तर तुम्हाला हा व्यवसाय वाढवायची इच्छा आहे का अजून?
मग आपल्या इथं बाजूला शेड बांधायचं ना,
आता चालू झालं ना काम, तेच सांगत होतो मी आता.
अच्छा,
इथं बाजूला शेड.
नवीन शेडचं काम चालू होतंय.
हां नाही, हां दीपावली चालू आहे.
नवीन शेड तुम्ही वाढवताय.
दीपावलीला चालू करायचं आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.